काय चाललंय दिले आणि त्यांच्या माधव काय दोष होता माधव जाधवच्या क्लिपा बघितल्या नाही का तुम्ही नमिता मंडळांचं मतदान कशामुळे कमी झालं माधव जाधवला रटून हल्ल आणि गोळ्या ते पोलिसांना काय भाषेत बोलत ते बारका पोरगा मीडियाला दिसत नाही तुम्हाला तुम्हाला म्हणता येत नाही ह्याच्यावरती की क्लिप परत परत दाखवा पर ना महाराष्ट्राला दाखवा जगाला दाखवा त्या माधव जाधव असं वरून ते पोरगा असं बोलतोय कुणाला पोलिसाला अरे आम्ही आता चोपन्न वर्षाचं झालो बाबा पंचावन्न वर्षाचा होतो आजपर्यंत पोलिसांना चुटक्या वाजवून फिटक्या वाजवून आमची बोलण्याची हिंमत नाही झाली हा काय नाव आहे ते पोरगा फड नावाचा काहीतरी मग तुम्हाला मीडियाला दिसत नाही का सगळं गोड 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 का आहे का तुम्ही का त्या क्लिपा टाकल्या नाही माझा सवाल आहे चौथा स्तंभ माझी विनंती आहे तुम्हाला पाया पडून विनंती आहे की ते ना आणि चाळीस पवारांवरती गुन्हा दाखल केलाय तिथं तीनशे सातचा कोटा ते डॉक्टर कोण आहे परळीचा देशमुख ल आजपर्यंत आयुष्यात कधीच झालं नाही त्याच्या विरोधात अट्रॉसिटी तीनशे चोपन्न खऱ्या घटना ती तुम्हीच माणसं पाठवायच हो तुम्हीच करायला लावायचं हो आणि पुन्हा त्याच्या दवाखान्यावर जाऊन हल्ला करायचा ही मानसिकतेतून ते घटना घडलेली गाट खरी घटना का ती आणि किती लोकांचे मर्डर झाले संगीत पासून आतापर्यंत हे काल परवाचा सोन ने काय का ते भवन गीतेचा भाऊ ते आरोपी आहेत त्याच्यात हा भवनगीते होता काय आहेत त्याच्यात तरी मी त्याचं नाव टाकलं एक साधन मीडियाने माझी विनंती आहे बाबा आम्ही नाही बोललो परंतु भवनगीते खरंच आरोपी आहे का त्याच राजकारणामध्ये विरोधात लोक असतील अरे आम्हाला बी विरोध करणारे आहेत पण असं थोडीच आहे की त्याचा एकदम कार्यक्रमच करायचं यादी माझ्याकडे कर। किती खून झाले ती त्याची मी यादी आली उद्या किंवा परवा सांगतो तुम्हाला परळीत संगीत दिघोळे किशोर फड गरजे आता आमचे इथे एक नवीनच प्रकार ऐकवालाय मला त्याच्या आता मी पूर्ण माहिती घेतल्याशिवाय बोलणं बरोबर नाही या आमच्या डोमरीच्या तलावातलं काय आणून टाकलं होतं डेड बॉडी त्याच्या माग कोण आहे सगळ्या गोष्टीचा तपास व्हायला पाहिजे ना एकूण बीड जिल्ह्याची ही परिस्थिती बदलण्यासाठी मुख्यमंत्र्यांनी तर निवेदन केलेलं आहे आता या काय नेमका उपाययोजना केल्या गेल्या पाहिजे जे निवेदन केलंय ते तुम्ही दर नीट अभ्यासा अतिशय कणखर आणि अतिशय स्पष्ट केलंय याच्यात मुख्यमंत्री बिन उपमुख्यमंत्री बी कोणाला पाठीशी घालणार नाही आणि मुख्यमंत्री जे बोललेत ना मौका यातच तुम्ही ओळखून घ्यायचे की त्यांची मेंटॅलिटी काय याच्यात कोणाला काही बक्षल जाणार नाही आणि माझी विनंती आहे तुमच्या माध्यमात ज्या ज्या लोकांवरती अन्याय झालेले आहेत आता हळूहळू लोक यायला लागलेत आमच्याकडे निवेदन यायला लागले पण पूर्ण त्याची बी माहिती घेतल्याशिवाय आम्ही बी वेग स्टेटमेंट करणं बरोबर होणार नाही परंतु या ज्या काही घटना आहेत करून कहाण्या आहेत बीड जिल्ह्यातल्या हे जे वागलेले आहेत मी म्हणलो ना धनंजय मुंडे पूर्वी असे नव्हते आता कसे झाले काय होता तू काय झालास तू अशी परिस्थिती तुमची आधीच आहे काय आणि याद्या देतो आता मग तुम्हाला प्रत्येकाच्या शिफ्टिंगच्या परळी येऊन लोक उठतात आंबा जातात जाते पुण्याला राहायला जाते मुंबईला गेले सगळे गरजार सोडून जय हिंद जय महाराष्ट्र झालाय हे माहित होत नाही का एक्स गार्डियन तुम्ही की बजरंग कुणाचे मित्र होते तसं मित्र होते माझे बी मित्र होते ना परंतु बदलले ना मी काय होता तू काय झाला काही पासून बदललेत ना अरे मी अजून सांगेल ना पूर्ण डाटा माझ्याकडे आलाय ना कोणाचे बी बदनामी करायची कुणाला राजकारण तो संपायच कसं संपवायचं माझ्या व्यक्तिगत बाबतीत सुद्धा माझ्या कानावर आले जे माझ्या कुटुंबाच्या बाबतीमध्ये काही घडलंय त्याच्या बाबतीमध्ये सुद्धा पण मोबाईल नंबर कोणाच्या फोनवर